ना साखर, ना गूळ, ना बुरशी येण्याचं टेन्शन किंवा गॅससुद्धा पेटवायची गरज नाही. आज आपण आवळ्याची अशी रेसिपी पाहणार आहोत. आवळ्याच्या आपण भरपूर पदार्थ पाहतो, पण सगळ्यामध्ये गूळ, साखर भरपूर शिजवून त्याला ठेवलं जातं. पण आज ही जी रेसिपी आहे ही सगळ्यांना 100% आवडेल आणि वर्षानुवर्ष आमच्या घरी ही बनवली जाते. सगळ्यात पहिल्यांदा मी 2 किलो आवळे स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत आणि या प्रकारे बारक्या खिसणीनं आवळे पटपट पटपट असे खिसून घ्यायचे आहेत. याला खिसायचं म्हणजे थोडंसं कष्टाचं काम आहे, पण एवढंच कष्ट यामध्ये लागतं, दुसरीकडे इथे कष्ट करायची गरज नाही. बरेच आपण पदार्थ पाहतो, आवळा गुणकारी भरपूर आहे, पण त्याच्यामध्ये एक तर आपल्या पोटात साखर जाते किंवा ते टिकत नाही असा प्रश्न असतो. लोणचं केलं तरी मीठ पोटात जातं, मुरंबा केला तरी साखर जाते, पण या प्रकारे बनवलं तर काहीच होत नाही. या प्रकारे पूर्ण आवळे किसून झाल्यावर मी 2 ताटांमध्ये त्याचा किस ठेवला होता. शक्यतो आवळे सकाळी किसायचे आणि पूर्ण आपल्याला उन्हाला याचा किस वाळवून घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता याचा ओलसरपणा कमी झालाय आणि थोडासा रंग बदललेला आहे. पूर्णपणे याच्यातलं मॉइश्चर ॲब्सॉर्ब होण्यासाठी किंवा हे वाळण्यासाठी आपल्याला 3 ते 4 दिवस लागू शकतात. चौथ्या दिवशी तुम्ही बघू शकता पूर्णपणे हा किस कोरडा होऊन तयार आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की आमच्याकडे डायरेक्ट ऊन येत नाही, तर ऊन जर येत नसेल तर सुरुवातीला आपण जो काही किस आहे तो कॉटनच्या कपड्यावर एखाद्या फॅनच्या हवेखाली 1 ते 1.5 दिवस वाळवून घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर हवं तर तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये ठेवून 50 ते 60 सेकंदासाठी त्याला ड्राय करून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. आणि या प्रकारे त्याच्यानंतर जेव्हा 3 ते 4 दिवसांनी हा सगळा आवळ्याचा किस कोरडा होईल, याला मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे आणि अगदी बारीक याची पावडर करून घ्यायची आहे. मस्तपैकी वाळल्यानंतर याची अगदी व्यवस्थित पावडर होते. तुम्हाला हवं तर तुम्ही ही अशी स्टोअर करून ठेवू शकता किंवा अगदी बारीक पावडर हवी असेल तर ती या प्रकारे गाळणीनं गाळून घ्यायची आणि ही पावडर तयार झालेली अगदी कोरड्या हवाबंद बरणीत भरून ठेवायची. रोज सकाळी कोमट पाण्यात पाव चमचा ही पावडर घ्यायची आणि प्यायची. अगदी गुणकारी असं कोमट पाण्यातलं सकाळी सकाळी पिण्यासाठी तुमचं पेय तयार होतं. आवळा बहुगुणी आहे, आपल्या सगळ्यांनाच त्याचे फायदे माहीत आहेत. त्यामुळे या प्रकारे जर तुम्ही वर्षभरासाठी ही पावडर बनवून ठेवली तर सकाळी कोमट पाण्यात तुम्ही एक चिमूटभर किंवा पाव चमचा घेऊन प्यायला काहीच हरकत नाही. बरेच जण हीच पावडर केसाला लावतात, पण जेवढं तुम्ही शरीराच्या मध्ये विटॅमिन्स प्रोटीन्स द्याल तेवढे वरून लावण्यामुळे परिणाम होत नाही. यामुळे तुमची स्किन, केस सगळं अगदी छान होतं.
या प्रकारे एकदा आवळ्याची पावडर करून साठवून ठेवा, वर्षभरासाठी अगदी उपयुक्त अशी रेसिपी आहे. ही पावडर 6 महिन्यापर्यंत कमीत कमी तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. प्रत्येक आपल्या प्रश्नांवरचा हा उपाय आहे. या सीझनला हिवाळ्यात आवळे जाण्याच्या आधी ही एकदा पावडर बनवून बघा, तुम्ही नंतर वर्षानुवर्ष नक्कीच बनवाल याची गॅरंटी आहे. सकाळी सकाळी अनुशापोटी कोमट पाण्यात पाव चमचा घेऊन प्यायचं, अगदी उपयुक्त असं पेय आहे हे. 1 किलो आवळे जर तुम्ही किसून वाळवले तर त्याच्यात जवळजवळ तुम्हाला 200 ग्रॅम पावडर एवढी मिळू शकते. 2 किलो जर वाळवले तुम्ही तर अर्धा किलोच्या जवळजवळ पावडर म्हणून तयार होऊ शकते. ही पावडर या सीझनला ट्राय करून नक्की बघा. आवडली असेल तर लाईक करा. उपयुक्त व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त शेअर करा. मी भेटते पुढच्या रेसिपीसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.